बसलो इथं खुर्चीवर निवांत. काय पाऊस कमी झाल्यावर जायचं. काय welcome आहे माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज काय असं काय विशेष नाही, आज परत आपलं रोजचं काम आहे, म्हणजे कांद्याला औषध मारायचं. आज तास 2 तास होत आहे, 5-6 डबे आहेत. परत काल परवा मारलं आहे पण त्याचा काय उपयोग झाला नाही, परत अजून एकदा मारावं लागलं. मग तेवढं झालं की झालं. तर गावात जाऊन औषध वगैरे आणलो. हे काय, हे एक पॅकेट ॲग्रिझिल पी आणि हे कर्जेट 8 M. हे काय काय बघू, ओपन करू. आणि हे काय कर्जेटचं पॅकेट आहे वाटतं, नीट काढता पण येणार हे. आणि हे जे रोगर आहे ना, हे आधीचं जे घरातलं हेच टाकायचं आहे. यांना काय झालं भुकायला झालं, 3 औषध झाली. हे नेऊन पटकन आधी औषध करायला पाहिजे बादलीत, मग नेऊन थोडं थोडं पंपाने नेऊन मारायचं खाली. अरे हे काय हे माहिती आहे. आता घेऊन जायचं लवकर आणि औषध करून मारलं पाहिजे. ऊन पडलं आत्ताच, नाहीतर उशीर झाले की परत पावसाचा अंदाज होता.
A few moments later. Hour later.
Finally औषध वगैरे सगळं मारून झालं. आता आणून चार्जिंगला लावलं डबा. खाली 5 डबे झाले आणि वर एक डबा झाला, टोटल 6 डबे झाले. तर सगळं झालं औषध वगैरे मारायचं. आता चार्जिंग लावलं. नंतर 10 मिनटं आधीच पाऊस पडून गेला आहे, आता परत पडला आहे. नेमकं पावसाच चालतंय काय, अजून त्या साईडला परत उठलाय पाऊस. कधी पाऊस पडतंय सांगता येत नाही. मग आता पूर्ण पाऊस कमी झाला आहे. तर कांद्याला बघताय ना, टोटल 3 औषध झाले, म्हणजे 3 फवारणी झाली. तिन्ही फवारण्यात त्याला कालच दाखवलं होतं मी ब्लॉगमध्ये, हे कसं झालं आहे. तिन्ही फवारमध्ये काय रिझल्ट आला नाही, आले रिझल्ट बऱ्यापैकी आले, पण त्या वातावरणामुळे परत अजून तसंच व्हायला आहे. आता 3 औषध झालेत तर बऱ्यापैकीच इकडं जळलेत, वरचे शेंडे शेंडे जळालेत, तिकडं पण जळलं, इथे जरा बऱ्यापैकी झालं आहे, पण काय नाही ठीक होतं आहे. पण या पावसाचं काय अंदाज कळण्या झालं आहे. कॅनलमध्ये पाणी, कॅनलमधलं पाणी कधी जाते काय ते टेन्शन लागलं आहे, कारण त्याच्यामुळं सगळं त्याच्यामुळे परत तिकडून हेलपाटा घालून यावं लागलं इकडे खाली शेताला यावं म्हटलं तर. ती एक डोक्याला हे आणि ह्याला ह्याचं तर तीन तीन औषध झाले. अजून एखादं लागलं तर काय सांगता येत नाही. तर मी खाली यांना घेऊन आलो तर परत पाऊस उठला इकडं सगळीकडे, इकडे का नाही इकडं, आणि वर परत सूर्य पडलाय. काय नेमकं चाललंय का वातावरणाचं? यांना सोडलोय तर इथं ती 2-3 चक्कर घालून त्या झाडाला 2 फेऱ्या घातल्या. तिथं दाखवतो कसं घातलंय. मगाशीच काढलंय, आता परत घातलंय. हे ही एक आणि 2 आणि 3. आता काढलो ना परत अजून चक्कर मारते 2-3, अजून काढायचं, अजून चक्कर मारते. आता परत काढायचं यांना. आता काढलंय परत सांगतो. ए मारतोय का काय आता मला? ते गेलं तिकडं, इकडे कांद्यात जात आहे काय आता हे? ह्याला किती वेळा मारलो इकडं. इथं 2-3 पाऊल पण ठेवलं आहे, इथे एक तिथे एक, का बरोबर कांद्यावर तोडवते. अजून बाकी कुठं ठेवत नाही पाऊल. सगळं खाई सोडून इथे येऊन हे परत असं करायला काम. ऐ तुला हेच करायला लागलंय हं? चल. तर आता वाजलेत 7, नाही 6 वाजलेत. ह्यांचं काय अजून घरी जायचं पत्ता नाही वाटतं, निवांत खायला ते. माझं पण काय गडबड नाही, मी पण थांबलो यांच्याबरोबर. हे वास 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 करते. अजून सूर्य आत्ता जस्ट मावळ आहे. 15 ते 20 सेकंदाच्या आधी, 15 ते 20 सेकंदाच्या आधी आता ह्यांना घेऊन आपल्या ह्या दिशेने निघायचं. मध्ये कॅनेल बिनेल सगळे येते, पार करून जायचं पलीकडे. ए ह्याच्यावर बसून गेलं तर चालतंय का? निम्म्या रस्ता सोडला तर घोडा आहे पाण्यात, त्यासाठी पायी पायी जाणे का.
Hour later.
याला तुम्ही बाहेर बघू शकता पाऊस. गाडी आणून उभा करलोय आणि माझा भाऊ बसलोय इथं खुर्चीवर निवांत. काय पाऊस कमी झाल्यावर जायचं. पाऊस काय बराच चालू आहे, तिथं काय पूर्ण पाणी साचतंय तिथं. पाऊस लवकर कमी व्हावं म्हणजे बरं झालं.